ओम श्री गणेशाय नमः. आता श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वर्धे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी मग ग्रंथ वदावया, जेणे श्रुतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रुतया साधुजना. नमन माझे साष्टांगे, ग्रंथ एका प्रार्थना शतक, महादोषांसी दाग, तोषुनिया वैकुंठ नायका, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाशगणा, करतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आगवे. जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी, दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्त अंजाम. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालुनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे, माझे अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपल्या वृद्धासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मनी तयांचा खेद. देवी तुरुकु प्रबाळो गोविंद, माय बाप मज लागी, उडदान माझी काळी गोरे, काय निवडावे निवडणारे. कोचलिया वृक्षाची फळे, मधुर कोठुनी असतील, अराटी लागी मृदुता, कोठुनी असेल कृपावंता. पाषाणाशी गुलमल्लता, कैशा परी फुट दिला. अपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही, आता रक्षण नाव पावी. करणे तुझ उचित, समर्थची या घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझी पायांदळी, आम्ही भिक्षेची घालून झोळी, येणे तुझी बिरदावळी, तैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी. काय तुझला पयाला, द्रौपदीसी वस्त्रे आनंदा, देतो तासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणदा. कोठुनी आणिली गोविंदा, मावेची करुणी द्रौपदी सती, अन्य पुरविली मध्यरात्री, ऋषीवरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षण मात्रे, अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, तोरणा कैशी तुझ नये, अंगीकारी शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी, अंगीकार केले या क्षणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ, ऐसे असूनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार त्याने सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड गोळ थोरा त्याचा अंगीकार पै गेला. शंकरे धरले हळाहळा त्याने निळवर्ण झाला गळा परी त्यागले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णता शिवी शिनली वैखरी दुष्टपती दुराचारी अधमाहुनी अधमा विषयासक्त मंदमती आशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सज्जनांचे द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनांची निष्ठुर सकळ पामरा माझी पामरा व्यर्थ बडिवार जगी माझे काम क्रोध मद मत्सर हे शरीर तयांचे बिठार काम कल्पमेसी धार दृढ येथे केला कसे अठरा भार वनस्पतींची लेखनी समुद्र भरला मशी करुणी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शांगधरा तुवा अंगीकार केले या गदाधरा कोण दोष गुण गणिला नीचरतली रायासी तरी तिसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैंजी गावींचे होते लोंड वोहळ गंगेसे मिळता गंगा जळ कागविष्ठेचे झाले बिंबळ त्यासी निंद कोण म्हणे कैसा तैसा कुजाती मी मंगळ परी तुझवा मिनतो केवळ कन्या देऊन या कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभेर समर्थ केला न पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती घेऊन या गदा करी माझ्या कर्मांचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझे पापी किती कृपाळू लक्ष्मीपती बरवे चित्त विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दाहन तुझे नाव भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना आहे की कमलापती तुझे नामी राहू माझी मती हे जी मागतो पुढत पुढती परम ज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुगमे ते मी अल्पमती सप्रेमे स्मरणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेश वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाशगणा परात्परा आदि अनादि विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नरसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगल मंगलाधीशा सज्जन मोजे सज्जन जीवन सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निज बोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयत्क्रोध भयनाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुखरा तू एका निखिल निरंजन निर्विकारा विवेखानी वैरागरा मधुमूर दैत्य संहार करा असुन मर्दना उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रियकरा गोपी मनोरंजना सुखकरा खंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया निज मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासी निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पावा आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करून देवीदास अंतरी आठवीला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रकटला ईश. त्या सुखाशी पार नाही हृदय आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुली आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोते श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पाद पद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा गोटी उसनिळा पूर्वदेखा इंद्रनिळाची परी चरणी वाळे गागरिया वाकी वर्त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची परी गुडघे मांडिया जानुस्थळ कटितटी किंकणी विशाळ खालते विश्वोत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवर्ते नाभिस्थान जतनी ब्रह्मा झाला उत्पन्न उद्री त्रिवळी शोभे ग्रहण त्रैलोक संपूर्ण ज्या माझे वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमाधव मुख वैजयंती करे लख लख विद्युल्लते परी हृदय श्री वत्सलांजन भूषण मृवे श्री भगवान तयावर ते गंडस्थान ज्यासी मुनिजन अवलोकिती उभय बाहु दंड सरळ नखे चंद्रा परिस तेजाळ शोभती दोन्ही कर कमळ रातोत्पलाची परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरती मुखकमळ हनुवती अत्यंत सुनीळ मुख चंद्रमाती निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही अधरांमाजी दंतपंक्ती जीवा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळी जेथे जलाधिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वे पण शिगेस आले दोन्ही पात यांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा कर्णद्वयाचे अभिनव लीळा कुंडलांच्या भगदी कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेखा वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळा लौकिक मस्तकावरी शोभते मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव माझी भक्तीस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवन अधोक्षजा अर्ष भावार्थ का माझा तुझं अर्पण केला कसे करून या पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करून या वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ गंधाक्षता पुष्प बहुता तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेदा पद्मराग आदी करोनी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुधा वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्रगमा जय जयाजी गुणातीता परब्रह्मा जय जयाजी हृदयवासी रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमलाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्ता व्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्त रक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगत्पालका, भक्तांसी सखा तू एक, जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा. परिसावा विज्ञापना एक माझी, मज लागी देई ऐसावर, जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थित असे. हा ग्रंथ जो करी पठन, त्यासे दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजय करी जगाते. लग्नार्थी यांचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देवनी करावे, पुत्र विजय आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसे अत्यंत रत, ज्याचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र दे भक्त लागून, व्याधिष्टांची बिडाहरण, तात्काळ कीज गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा, दरिद्री भावे भाग्यवंत, शत्रूंचा व्हावा निपात, सभावशी भावे वश समस्त, ग्रंथ पठने करुनिया, विद्यार्थ्यांसी विद्या व्हावी, युद्धे शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणून अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसे दिजे मन, एवढे मागतो वरदान. कृपानिधे गोविंदा, प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, ज्यार्थार्थ जाण निश्चयसी, ग्रंथी धरुणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी एक जगदीश, क्षण एक न विसंबे, इच्छा धरुणी करील पठन, त्यांचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एका मंडळ, पुत्रार्थी आणि तीन मास, धनार्थी आणि एकवीस दिवस, कन्यार्थी आणि षण्मास, ग्रंथाद्रे वाचावा, क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांगा, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे मस्त, ऐसला बोलिला श्री भगवंत, साचन मानी जयाचे चित्त, त्यासे दप्पात सत्य होय, विश्वास धरील ग्रंथपठिनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल, गजेंद्रियाच्या आकांतासी, कैसा पावला हृषिकेशी, प्रल्हादियाच्या भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला, वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलून या स्वानंदकंदा, सुखी केले ते वेळी, वत्साचे परिभक्तांसी, मोहे पानावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे, ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर, आता याचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे, श्री चैतन्य कृपा लौकिक, संतोषिनी वैकुंठ नायक, वरदितला लौकिक, जेने सुख सकळांसी, हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदय वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी, या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणि न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी, पार्वती सुपदेशी कैलासनायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पर्ण जाणते ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित, प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमावळी, शेषाद्री पर्वती उभा वसे, देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करावया, करा जावया मोक्षाची मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती बैसुनी अस्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देवभावासी नुरे ठाव. अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवणी भाव. वरप्रसाद मागावा. श्री देवदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्रम. श्री लक्ष्मी व्यंकटेशार्पणमस्तु. शुभं भवतु.